कृष्ण हरी. ह्या केळीच्या बनात आलेलो होतो आपण आणि इथं केळीचा मोठा घड दिसतोय. तर हा घड बघा कुठून आहे, जवळपास माझा हात पुरत नाही इतक्या उंचीवरून इथपर्यंत हा घड आहे. पण आणि खाली केळी आहे, याला केळीचं फुल म्हणतात ना, तर हे फुल आहे इथं. तर हा घड इथपर्यंत चांगल्या केळीचा आलेला आहे आणि इथून खाली मात्र केळी बघा एकदम बारकाली झालेली आहे. तर ह्या पानाच्या आतमध्ये पण केळीच आहे. ही केळी खरं तर अशी केळी इथपर्यंत लागायला पाहिजे होती, इथपर्यंत, पण इथपर्यंत बघा हे सगळे केळी अशी एकदम सुकून गेलेली, म्हणजे ही पुरेशी केळी सगळी लागत नाही. तर याचे काय कारण असावं शेतकरी मित्रांनी अवश्य सांगावं. आमच्या मित्र असणारे पत्रकार मित्र ज्ञानदेव भाऊ शिंगटे यांच्या घरामागे त्यांनी एक केळीचं छोटंसं रोपटं लावलं होतं आणि त्याचं हे बन तयार झालंय. तुम्ही बघू शकता केवढी मोठ्या केळीचे हे घनदाट जाळण तयार झालंय. पण जर अशा प्रकारे जर ही केळी अर्धवट येत असतील तर ह्याला काय उपाय करावा? आता जर एवढी केळी आली असती तर ही केळी जवळपास 1000 रुपयाची झाली असती. म्हणजे जर पैशाचा हिशोब केला तर 1000 रुपयाची केळी झाली असती. हे जवळपास 1000 रुपयाचं नुकसान होतं आहे. तर नक्की आमच्या मित्राचं 1000 रुपयाचं नुकसान नाही होण्यासाठी तर नक्की आम्हाला हे केळी ही खालून इथून खाली जी केळी आहे या फुलापर्यंतची ही टिकवण्यासाठी काय उपाय आहेत ह्या अवश्य सांगा मित्रांनो. रामकृष्ण हरी.